नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो, नानांच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की काही झालं तरी आता आपल्याला स्वतःलाच जबाबदारी उचलावी लागणार आहे आणि या घराचं रक्षण करावं लागणार आहे. शेवटी घरातला सगळ्यात मोठा व्यक्ती म्हणून हे माझं कर्तव्यच आहे असं आता नाना स्वतःशी म्हणत असतात. परंतु मी माझ्या कर्तव्यामध्ये कमी पडत आहे. माझ्या या आजारपणामुळे, माझ्या या पॅरालिसिसमुळे मला काहीही करता येत नाहीये. अर्धांगवायूच्या या झटक्याने मला पूर्णपणे पूर्णपणे एका जागेवरती बसवून दिलेलं आहे आणि आता मी करू तर नेमकं काय करू असं आता नानांच्या डोक्यामध्ये असतं. नानांच्या आता डोक्यामध्ये हळूहळू गोष्टी यायला सुरुवात झालेली असते की आता काहीही करून काहीही करून आता या ऐश्वर्याचा आणि तिच्या बापाचा निकाल लावायलाच हवा, जेणेकरून आपले जानकी आणि ऋषिकेश हे दोघे या पुन्हा घरात येतील, या घराचं पुन्हा सोनं होईल असं आता ते दोघेही विचार करू लागतात. आपण सांगितल्याप्रमाणे आता मालिकेमध्ये घडताना आपल्याला काही गोष्टी दिसत आहे ज्या की आपण मागच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये सांगितल्या होत्या की ऋषिकेश कशा प्रकारे आता स्वतःची नवीन कंपनी टाकणार आहे आणि स्वतःच्या नवीन कंपनीमध्ये मात्र आता तो इतकी प्रगती करणार आहे की सारंग मात्र भिकारी होणार आहे. मित्रांनो, हो खरं आहे ही गोष्ट. जेव्हा आता ऋषिकेश आणि सारंग पुन्हा भेटलेले असतात आणि सारंगने जी खोटी कंप्लेंट केलेली असते ऋषिकेश विरुद्ध, त्यामुळे मात्र दोघांमध्ये खूपच रोष निर्माण झालेला असतो. ऋषिकेश इकडे जेलमध्ये आता आलेला असतो, त्याला चौकशी करण्यासाठी तिथं बोलवलेलं असतं, त्याची चौकशी देखील झालेली असते. परंतु मित्रांनो, त्याच्या बाबतीत एक फार वाईट गोष्ट होते, म्हणजे सारंगविषयी त्याच्या मनामध्ये अजूनच आता राग निर्माण झालेला असतो. याचं कारण दुसरं तिसरं नसून एकच कारण असतं, ते म्हणजे मूर्खासारखं वागणं. आता सारंग हा पूर्णपणे ऐश्वर्याच्या तालावरती नाचायला लागलेला आहे. बैल सारंग प्रत्येक वेळी ऐश्वर्या जे म्हणेल त्याला मान डोलावत असतो आणि याच प्रवृत्तीने मात्र त्याचा ऱ्हास होण्यास सुरुवात झालेली आहे. ऋषिकेश विरुद्ध त्याच्या मनामध्ये जे काही साठलेलं आहे ते मात्र आता तो हळूहळू त्याच्या वागण्यातून बाहेर काढत आहे. आणि हे सगळं भरलंय कोणी तर ऐश्वर्याने. ऐश्वर्या मात्र तिकडे ऐटीत मजा मारत बसलेली आहे, परंतु ऋषिकेश मात्र आता हे गोष्ट खपून घेणार नसतो. आता तो सारंगचा विरोध करणार असतो. सारंगला जर वठणीवर आणायचं आहे तर त्याला धडा शिकवलाच पाहिजे, याच्यामुळे तो पुन्हा एकदा सारंगला भेटण्यासाठी गेलेला असतो. ऋषिकेश हा जेव्हा सारंगला भेटण्यासाठी जाणार असतो त्यावेळेस मात्र जानकी त्याला अडवत असते आणि म्हणत असते की नाही नाही ऋषिकेश, तुम्ही जाऊ नका प्लीज, मी तुमच्या पाया पडते. अहो अशाने मात्र आपले अजून नाते खराब होतील, अजून गोष्टी वाढतील, अजून रोष वाढतील. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तू बस हातापाया पडत त्यांच्या, परंतु मी त्यांच्या हातापाया पडणाऱ्यांतला नाहीये. आणि त्यांना काय वाटतं, ते खूप जास्त हुशार झालेत का? अरे ती कंपनी सुमित्रा एंटरप्राइजेस, अरे मी उभी केली होती ती, मी माझ्या कष्टाने, घामाने आणि माझ्या मेहनतीने त्या कंपनीचं इतकी ग्रोथ केली होती आणि तो सारंग आता आयता येऊन बसला ना त्यावरती. इतक्या वर्षानंतर डायरेक्टली स्वतः येऊन माझं ऑफिस, माझं हे, माझं ते म्हणायला लागलाय. आतापर्यंत त्याला काय कळत होतं त्यातलं? आतापर्यंत त्याला साधी त्यातली एक फाईलसुद्धा समजत नव्हती आणि आता मात्र आलाय आणि आय टीमध्ये रुबाब गाजवतोय की माझी कंपनी, माझं ऑफिस फोडलं तू, माझं अमकं केलं तू. परंतु मी हे न करता तरी देखील माझ्यावरतीच हे गुन्हे दाखल करतोय तो आणि पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरुद्ध कंप्लेंट करतोय. नाही, मी हे खपवून घेणार नाहीये. आणि तुला वाटत असेल ना जानकी की त्यांच्याशी चांगलं वागावं, अगं पण तू बघ ना, त्यांच्याशी आपण कितीही चांगलं वागलो, कितीही चांगल्या गोष्टी केल्या आपण, तरी देखील त्यांच्या मनामध्ये आपल्या विरुद्ध काय आहे ह्याच गोष्टी आहेत ना. मग आपण कशाला ऐकून घ्यायच्यात त्या गोष्टी? नाही ऐकायच्या. तेव्हा जानकी म्हणत असते की अहो, परंतु कोणीतरी शहाणपण दाखवावं लागेल ना आता, कारण की काय आहे, त्यांच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्यात, त्या कुठून आल्यात? ऐश्वर्याने घातल्यात ना त्यांच्या मनात. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो की पण तो सारंग काय दूध पेता पोरगा नाही आहे ना, आणि काय ते काय लहान बाळ आहे का त्याच्या कानामध्ये कोणी काहीतरी ओतायला आणि त्याने ऐकायला. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की अहो पण तुम्हाला माहिती आहे ना ऐश्वर्या काय लेवलची आहे ती, आपण आतापर्यंत इतके प्लॅन केले, आपण इतक्या गोष्टी केल्या, तरी सुद्धा ती आपल्याला आवरली नाही. म्हणजे ती सारंग भाऊजींना किती त्रास देत असेल घरामध्ये, जरा विचार करताय का तुम्ही या गोष्टीचा? तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की बरोबर आहे जानकी तुझं, मला मान्य आहे, परंतु सारंगला स्वतःची अक्कल येण्यासाठी त्याला मी धडा शिकवणं पण गरजेचं आहे. तेव्हा मात्र मला तू अडवू नको, रोखू नको. आणि हे बघ, तुला त्यांचा जर पुळका येत असेल ना तो तुझ्यापाशीच ठेव, परंतु मी मात्र या गोष्टी खपवून घेऊ शकत नाही आणि मला बोलल्या वाचून काय राहत नाही, मी काय ऐकणार नाही तुझी ही गोष्ट. असं म्हणतच आता ऋषिकेश प्रचंड रागावलेला असतो. म्हणत असतो की तो सारंग काय समजतो काय स्वतःला, आणि इतकं त्या ऐश्वर्याचं ऐकायला लागलाय, त्या कंपनीला तर बर्बाद करतोच तो, परंतु सोबतच स्वतःची इज्जत सुद्धा घालून घेतोय आणि माझ्या हातून तर अजून त्याची इज्जत जाणार आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणत असते की प्लीज तुम्ही असं काहीतरी करू नका, मी काय म्हणते तुम्ही त्याला समजवा, त्यांना काहीतरी चांगल्या गोष्टी सांगा दोन, परंतु असं त्यांची इज्जत जाईल असं काही कृत्य करू नका पुन्हा. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तू काळजी नको करू, ते काय करायचं ना मी चांगलं बघतो आणि मला चांगलं कळतं की सारंगला कसं वटणीवरती आणायचं ते, कारण की त्याचं आतापर्यंत खूप जास्त ऐकून घेतलंय ना ते चुकलं माझं, आणि आतापर्यंत मी खूप शांत राहिलो, आता इथून पुढे मात्र काही शांत राहणार नाही. त्यांनी मला अंगावरल्या कपड्यांवरती घराबाहेर काढलं, माझं अकाउंट ब्लॉक केलं, या सगळ्या गोष्टी करून सुद्धा यांची काय पोटं भरली नाही आहेत का? आणि आतापर्यंत मी यांना एकाही गोष्टीसाठी मदतीकडे गेलो नाही, मदत तर दूरच ग, परंतु यांनी आतापर्यंत फक्त प्रॉब्लेमच क्रिएट केले. अगं ती ऐश्वर्या किती माज आलाय तिला, किती शहाणी झाली ती घरात येऊन. अगं माझ्या शेतकऱ्यांना तिचा बाप त्रास देतोय तरी देखील त्यांचं काही पोट भरत नाहीये आणि मला नकोय ही घाण, मला आता या गोष्टीचा निकाल लावणं फार गरजेचं आहे असं आता ऋषिकेश म्हणत असतो. ऋषिकेश म्हणतो की तू थांब, मी आलो जाऊन. असं म्हणतच आता ऋषिकेश सारंगच्या पुन्हा एकदा ऋषिकेश आता डायरेक्टली सारंगच्या ऑफिसवरतीच धाड मारतो. सोबतच पोलीस देखील असतात, त्यांना अधिक तपास करायचा असतो. त्या कारणास्तव आता पोलीस आणि ऋषिकेश हे सगळे आता सारंगच्या ऑफिसवरती गेलेले असतात. सारंग मात्र तिथं ऑफिसमध्येच असतो. सारंगला जेव्हा समोर ऋषिकेश येताना दिसतो त्यावेळेस मात्र त्याला प्रचंड राग येतो आणि म्हणत असतो की तू काय रे इकडं आलाय परत, माझं ऑफिस फोडून तुझं पोट भरलं नाहीये का, आणि माझ्या ऑफिसवरती काय काळी नजर टाकतोय तू तुझी, असं आता त्याला बोलायला ऐश्वर्याने सांगितलेलं असतं. ऐश्वर्याही तिथंच असते आणि ऐश्वर्याने आता सारंगचे चांगले कान भरून दिलेले असतात. तेव्हा सारंग आता पोपटासारखं बोलायला लागलेला असतो आणि सारंग म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली इथं पुन्हा पाऊल ठेवण्याची? मी तुला एका शब्दात सांगतोय हा, इथून चालता हो, नाहीतर नाहीतर म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो की काय करशील तू? अरे काय रे तू कालचा आणि कुठचा, तुला माहीत होतं का ऑफिस काय आहे ते? आणि हे तू उभं केलंयस का? अरे आतापर्यंत मी होतो या ऑफिसमध्ये आणि आतापर्यंत कष्टाने आणि घामाने हे ऑफिस इथं उभं केलंय आणि ही कंपनी मोठी केली आहे आणि तू काय शिकवतोस रे मला? आणि मी तयार केलेल्या ऑफिसवरती मी गुंड पाठवून फोडील का मी? अरे मला गरज नाही आहे अशा भिकारड्या गोष्टी करण्याची. तुझ्या बायकोला बघ एकदा जाऊन, तिनेच केलं हे सगळं. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की माझ्या बायकोला नाव न ठेवायचं बरं का, आणि माझ्या बायकोला मध्ये घ्यायचा काय संबंध तुमचा? तेव्हा मात्र आता ऋषिकेश भडकतो आणि म्हणतो की साऱ्या, तुला मी एका शब्दात सांगतोय, आता जरा ना बुद्धीचा वापर करायला शिक आणि बायकोच्या तालावरती नाचायचं सोडून दे. तेव्हा मात्र ऋषिकेश आता सारंगवरती खूप ओरडत असतो, त्याला बोलून बोलून गोष्टी सांगत असतो. तरी देखील मात्र आता सारंगला काय आता ऋषिकेशच्या कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नसतात. सारंग फक्त आणि फक्त ऋषिकेशला विरोध करत असतो. मग ऋषिकेश आता चिडतो आणि सारंगवरती धावून जातो आणि त्याला म्हणतो की हे बघ, तुझा लय शहाणपणा सहन केलाय मी आतापर्यंत आणि तुझं हे बोलणं ऐकायला मी काय रिकामा नाहीये. आणि एक बघ, आता मी तुला ओपन चॅलेंज करतो, ओपन. मी नाही ना माझी आता नवीन कंपनी सुरू केली आणि नाही ना तुझी कंपनीच्या पेक्षा मोठी कंपनी करून दाखवली तर नावाचं ऋषिकेश सांगणार नाही. आणि आता असं चॅलेंज मात्र ऋषिकेशने सारंगला केलेलं असतं. सारंग पूर्णपणे हादरलेला असतो. दुसरीकडे इकडे मात्र घरी जेव्हा ओवी आलेली असते त्यावेळेस मात्र ओवी जेव्हा खेळत असते सुमित्रासोबत तेव्हा त्या दोघींचं खूप छान खेळणं बिळणं चालू असतं. त्यानंतर ते नानांना भेटण्यासाठी गेलेले असतात. नानांना जेव्हा ओवी भेटते तेव्हा मात्र ओवीला समजत नसतं की नाना काय म्हणताय. तेव्हा मात्र सुमित्रा खूप चांगल्या पद्धतीने नाना काय म्हणताय हे आता ओवीला सांगत असते. ती म्हणत असते की नाना म्हणताय की बाळा तू कशी आहेस? तेव्हा मात्र ओवी म्हणत असते की मी एकदम मजेत आहे. तेव्हा मात्र आता ओवी म्हणत असते की नाना तुम्हाला आठवतंय आपण घरामध्ये लपाछपीचा खेळ खेळायचो, तुम्ही इकडे लपायचे आणि माझ्यावरतीच नेहमी राज्य यायचं. त्यावेळेस मात्र आता नाना देखील खूप खुश होत असतात आणि खूप काळजी करत असतात. ते म्हणत असतात की मला खूप आठवण येते तुझी. तेव्हा ओवी ही म्हणत असते की हो नाना, हो आजोबा, मला पण तुमची फार आठवण येते. आणि असं ओवी जेव्हा बोलत असते, त्यांचं बोलणं सुरू असतं, तेव्हा मात्र इकडे घरातच ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या ओवीच्या चपला बघते आणि म्हणत असते की याचा अर्थ ही ओवी घरात आली आहे पुन्हा. खरं म्हणजे तिच्या आईबापांनीच पाठवलं असेल तिला इथे आणि आता हिला नाही नाही हिच्या पेकाटात लात घालून घराबाहेर काढलं तर बघतेच आता मी. म्हणूनच आता ऐश्वर्या खाली आलेली असते. तेव्हा सुमित्रा आता नानांना भेटून बाहेर येत असते. त्यावेळेसच मात्र आता तिच्यासोबत ओवी देखील असते आणि ओवी आणि सुमित्रा जेव्हा दोघीही घराबाहेर आलेले असतात तेव्हा तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की वा वा आई वा, तुम्ही पुन्हा एकदा हिला घरामध्ये घेऊन आलात. अहो, तुमच्या नवऱ्याच्या जीवावरती उठलेल्या बाईची मुलगी आहे ही आणि तुम्ही हिला घरामध्ये घेताय, तुम्हाला काहीच का वाटत नाहीये आणि आमचा विरोधच का करायचा आहे तुम्हाला? आम्ही इतकं सांगतोय समजावून, इतके पुरावे देतोय तुम्हाला, तरी देखील तुम्हाला आमच्या गोष्टींवरती विश्वास नाहीये, परंतु मात्र या जीव घेणाऱ्या बाईच्या मुलीवरती विश्वास आहे तुमचा. त्यावेळेस मात्र सुमित्रा म्हणत असते की हे बघ ऐश्वर्या, तुला एका शब्दात सांगते, तू तुझं तोंड गप्प ठेवा, नाहीतर आहे ना तुझं थोबाड फोडीन मी, असं आता सुमित्रा म्हणत असते. सुमित्राचं असं म्हणणं ऐकून मात्र ऐश्वर्याला आता धक्का बसलेला असतो. सुमित्रा आता काय तितक्यावरती थांबत नाही. आजी येते मध्ये आणि आजी म्हणायला लागते, अगं सुमित्रा, तू काय शब्द वापरतीयस हे? अगं तुला शोभतं का हे बोलायला? त्यावेळेस मात्र सुमित्रा म्हणते की वा आजी वा, तुला हे बरं जमतं ग. अगं माझं हे शब्द तुला दिसतात आणि ऐश्वर्या इतकं चुकीचं वाटते, अगं ऐश्वर्या इतकं चुकीचं वागते हे नाही दिसत का तुला? अगं तुझी ही गुंडी आहे ना, गुंड म्हणून घरामध्ये ना प्रत्येकाला ना ज्ञान शिकवते आणि हिचं ज्ञान घेण्याची काही गरज नाही आहे मला. अगं मी हिची सासू आहे सासू, आणि कायम सासूच राहणार आहे. हिनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ऐश्वर्या, तुला मी एक गोष्ट सांगते, मी तुझी सासू आहे, तू नाही आहे माझी सासू. तेव्हा मी नेहमी सासू राहणार तुझी. आणि याच गोष्टीचा जरा विचार आणि भान ठेव आणि या गोष्टीचे भान ठेवून जरा विचार कर, असं मात्र आता सुमित्रा म्हणत असते. सुमित्राचं एवढं रोषातलं बोलणं ऐकून मात्र ऐश्वर्या पूर्णपणे हादरलेली असते. ऐश्वर्या लगेचच रागातच तिथून निघून जाते आणि ऐश्वर्याला आता खूप जास्त संताप होत असतो की ही म्हातारडी थेरडी मला इतकं काय बोलते आणि मी इतकं काय सांगितलं, सगळा प्लॅन माझा फिसकटला. मला त्या पोरीच्या पेकाटात लात घालून पुन्हा एकदा बाहेर काढायचं होतं. जर मी असं केलं असतं तर मात्र पुन्हा जानकीने हिंमत नसती केली ओवीला पुन्हा माझ्या घरात पाठवण्याची. जेव्हा आता तिथून ओवी चाललेली असते त्यावेळेस मात्र ओवी देखील आता मजाक करून जाते. तिने ऐश्वर्याचं मजाक उडवलेलं असतं. ती म्हणालेली असते की बाय बाय ऐश्वर्या आंटी, असं म्हणतच आता हसत हसतच ओवी तिथून गेलेली असते. आणि ही गोष्ट मात्र ऐश्वर्याला चांगलीच खुपलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते की ती पोर कुठली न काय वात आहे वात, आणि ती सुद्धा मला इतकं काही बोलून गेली, मला हा अपमान सहनच होत नाही. आता मी काही करून काही करून मात्र आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणारच. ऐश्वर्याचं हे डोक्यात चालूच असतं. ऐश्वर्याच्या डोक्यात ऑलरेडी टेन्शन असतं. तेवढ्यातच सारंग तिथं आलेला असतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या, मला ऋषिकेश दादाने एक खूप मोठं चॅलेंज केलंय, ते म्हणजे तो आता नवीन कंपनी उभी करतोय आणि तो कंपनी उभी करून माझ्या कंपनीला टक्कर देण्याचा विचार करतोय आणि मला खूप काय काय सुनावलं त्याने. मला म्हटला की ही कंपनी मी उभी केली आहे आणि तू त्याच्या जोरावरती उड्या मारतोय आणि मलाच शिकवतोय का, आणि मलाच म्हणतोय अरे आतापर्यंत मी लहानपणा, अरे मी ही कंपनी छोट्याची मोठी केली आतापर्यंत आणि तू मला शिकवतोस या सगळ्या गोष्टी, असं म्हणून गेलाय तो. आणि मला खूप राग आला या गोष्टीचा आता मला भीती वाटते ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की अहो घाबरताय काय, मी आहे ना, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आणि बघतेच मी की कशी कंपनी उभी करतोय तो. मी आता लगेचच डॅडांना फोन करते आणि ऋषिकेशचं सगळं काही सांगते डॅडांना आणि मग बघू की ऋषिकेश कशा प्रकारे कंपनी उभी करतोय. ऋषिकेश आता इकडे कंपनी उभं करायचं तर बोलून आलेला असतो, परंतु त्याला आता हा प्रश्न पडलेला असतो की कंपनी उभी करायची तर कशी करायची. मग ऋषिकेशने लगेचच त्याच्या सवंगड्यांना बोलवलेलं असतं, म्हणजेच त्याचे शेतकरी. शेतकऱ्यांना बोलूनच तो म्हणत असतो की माझ्याकडे एक उत्तम प्लॅन आहे, आता आपण स्वतःची कंपनी सुरू करूया, जेणेकरून म्हणजे आपल्याला दुसऱ्यावरती डिपेंड राहावं लागणार नाही आणि आपली ही कंपनी एक सहकारी कंपनी असेल ज्याच्यामध्ये मात्र सगळ्या गोष्टी तुमच्या देखील मालकीच्या असतील आणि काही मालकी हक्क माझ्याकडे देखील असेल. आणि हा प्लॅन जेव्हा ऋषिकेश शेतकऱ्यांना सांगतो तेव्हा शेतकरी मात्र आनंदाने वेडे होतात. शेतकरी म्हणतात की आम्ही किती दिवसांपासून म्हणत होतो ऋषिकेश दादा, तुम्ही जो विचार करताय ना तो अगदी योग्य आहे. तुम्ही जर स्वतः कंपनी उभी केली तर मात्र आपल्या प्रत्येक मालाला भाव भेटेल, आपला प्रत्येक माल योग्य पद्धतीने पोहोचेल आणि मग मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला काही कमी राहणार नाही आणि आपल्याला कोणीही हरवणार नाही आणि आपला माल देखील सुखरूपरित्या प्रत्येक वेळेस व्यापाऱ्यापर्यंत पोहोचेल किंवा ज्याला घ्यायचा आहे ग्राहक ते डायरेक्ट शेतकरी, असा देखील आपल्याला प्लॅन साधता येईल असं शेतकरी म्हणत असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की हो, आणि मला तुमच्या आता मदतीची गरज आहे. तेव्हा ऋषिकेश दादाची अशी मागणी बघता तेव्हा आता सगळे शेतकरी म्हणायला लागतात की ऋषिकेश दादा, तुम्ही आमच्यासाठी किती काय काय केलंय हो, स्वतःच्या अंगावरती लाट्या झेलल्यात तुम्ही. तुम्ही मात्र आता अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपण सगळे मिळून आता ही कंपनी स्थापन करूया आणि मग तुम्ही बघा आपल्या कंपनीला काय स्पीड येतं ते. आता मात्र ऋषिकेशच्या पुढे प्रश्न पडलेला असतो की आता आपल्या कंपनीमध्ये काम करणार तरी कोण, कामासाठी माणसं गरजेची आहे. परंतु जेव्हा ऋषिकेशने हे ओपन चॅलेंज दिलेलं असतं तेव्हा मात्र सारंगच्या कंपनीमध्ये काम करत असणारे जे लोक असतात, जे आधी ऋषिकेशसोबत काम करत असतात, त्या लोकांनी ही सगळी गोष्ट ऐकलेली असते आणि सगळे एकत्र येऊन आता एक नवीन प्लॅन करतात की आपण ऋषिकेश दादाच्या कंपनीमध्ये कामाला जाऊ. इथे तसाही आपल्याला काही मान नाही आहे, आपल्या कोणत्याही गोष्टीचा काही इथे अर्थ नाही आहे, तर आपण इथं थांबायचं कशाला? या सारंगसोबत जर आपण राहिलो ना आपणही उद्ध्वस्त होऊन जाऊ असा विचार त्या लोकांच्या डोक्यात येतो. आणि मग तिथे काम करत असलेली माणसं लगेचच ठरवतात की आपण ऋषिकेश दादाच्या कंपनीमध्ये कामाला जाऊ, हवं तर पेमेंटसुद्धा घ्यायची गरज नाही आपल्याला, लगेच आपण नंतरून पेमेंट मागू त्यांच्याकडून. आपल्याला त्यांच्यावरती आता लगेचच हे बर्डन नाही टाकायचं आहे की आमचे पेमेंट करा म्हणून, आपण कंपनीमध्ये काम करूया. ऋषिकेश दादांसोबत जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा मात्र कुठलाही आपल्याला टेन्शन नसतं आणि ऋषिकेश दादा आपल्या प्रत्येक विचाराचा मान ठेवतात. तेव्हा मात्र आता सगळे एकत्र येऊन हा विचार करतात आणि एकेच दिवशी सगळे देखील आता रेझिग्नेशन फॉर्म भरत असतात आणि लगेचच सारंगजवळ नेऊन देतात. तेव्हा मात्र सारंग आता कंपनीमध्ये आलेला असतो, कंपनीमध्ये त्याचं काम सुरू असतं, तो ऑलरेडी चिडचिड करत असतो आणि म्हणत असतो की हे काम नाही झालं, ते काम नाही झालं.
तो सारखा ओरडत असतो प्रत्येक एम्प्लॉईवरती. तेव्हा मात्र सगळे एम्प्लॉई आता सारंगच्या विरोधात उभे राहिलेले असतात आणि म्हणत असतात की आम्हाला काम नाही करायचं तुमच्या कंपनीमध्ये, आम्ही चाललो ही कंपनी सोडून. असं म्हणतच आता त्यांनी सारंगला खूप जास्त धारेवरती घेतलेलं असतं. सारंग आता त्यांच्या विनवण्या करू लागतो, म्हणू लागतो की तुम्हाला आतापर्यंत या कंपनीने किती काही दिलंय आणि तुम्ही असं अचानकपणे कंपनी सोडून जाताय, हे पटतं का तुम्हाला? तेव्हा मात्र ते म्हणत असतात की सारंग दादा, तुम्ही मात्र आमचा कधीही विचार ऐकून घेत नाही. ऋषिकेश दादा जेव्हा कंपनीमध्ये होते तेव्हा मात्र त्यांनी आमची प्रत्येक गोष्ट ऐकून घेतली, आम्हाला काय कमी काय नको या सगळ्या गोष्टी बघितल्यात. अहो इतकंच नाही तर आमच्या घरी जर कधी कार्यक्रम असेल ना तर ते स्वतः यायचे आणि आम्हाला आर्थिक मदत देखील करायचे. अहो इतका जीव लावलाय त्यांनी, आम्ही त्यांच्यासोबतच काम करणार, आम्हाला तुमच्यासोबत काम करण्याची काही गरज वाटत नाही. तेव्हा मात्र आता हे जे बोलणं ऐकलेलं असतं सारंगने, तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्याने हे बोलणं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या आता येऊन म्हणायला लागते की ए काय रे नरपळ्या, तू मग आम्हाला शिकवतोस का? अरे तुला जे पेमेंट मिळतंय ना त्याचा 1% सुद्धा तिकडे जाऊन मिळणार नाही तुला, आणि तू आम्हाला शिकवतोय, चल लगेच सोड ही कंपनी. तेव्हा मात्र तो एम्प्लॉई म्हणत असतो की अहो मी एकटा नाही सोडत आहे कंपनी, आम्ही सगळे सोडतोय. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला सुद्धा धक्का बसलेला असतो, ऐश्वर्याची चिडचिड झालेली असते. ऐश्वर्या म्हणत असते की काय समजता काय तुम्ही स्वतःला, तुम्ही आम्हाला धमक्या देताय, जा तुम्हाला कंपनी सोडायची ना जा सोडून जा कंपनी. असं म्हणतच आता ऐश्वर्याने त्यांना देखील फोकारलेलं असतं. तेव्हा ते सगळे जण कंपनी सोडून जातात. आता ऐश्वर्या आणि सारंग हे दोघंच कंपनीमध्ये उरलेले असतात. सगळ्यांनीच ऑलमोस्ट कंपनी सोडलेली असते. अगदी शिपाईसुद्धा आलेला असतो आणि म्हणत असतो की नाही मला देखील इथं काम करायचं नाही आहे, ऋषिकेश दादा नाही आहे तर मात्र मला इथं काम करून काही उपयोग देखील नाही आहे, कारण की ऋषिकेश दादा जेव्हा होते ना तेव्हा मात्र मला खूप आनंद वाटायचं काम करताना, भले मला पेमेंट मिळणार नाही तिकडं परंतु मला त्यांच्यासोबत काम करायला जायचं आहे. आणि आता हे सगळेजण एकत्र येतात, सगळेजण एकत्र येऊन आता ते ऋषिकेशकडे आलेले असतात. ऋषिकेशला ते आता विनवणी करू लागतात की ऋषिकेश दादा आम्हाला तुमच्या कंपनीमध्ये घ्या. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणू लागतो की अरे तुम्ही माझ्याकडे कशाला आले, अहो तुम्ही काम करत होता तिथं तुम्हाला चांगला पगार मिळत होता, परंतु माझ्याकडे पगार द्यायला सुद्धा पैसे नाही आहेत. अहो मी एक स्टार्टअप सुरू करतोय, या कंपनीमध्ये माहीत नाही आहे मला की पुढं काय होईल, नक्की यशच मिळेल की माझा लॉस होईल. तेव्हा मात्र सगळे म्हणत असतात की तुम्ही काळजी करू नका ऋषिकेश दादा, आम्ही आमचं काम 100% प्रामाणिकपणे करू आणि कष्टाने पुन्हा आपण कंपनी उभी करूया, आम्हाला तुमच्यासोबतच काम करायचं आहे, कृपया करून आम्हाला तुमच्यासोबत काम करण्यासाठी घ्या. तेव्हा मात्र ऋषिकेश त्यांना हात जोडतो आणि म्हणतो की खरंच मी तुमचे आभार मानतो, परंतु तुम्ही त्यांची कंपनी सोडताय, परंतु हे चुकीचं आहे ना. तेव्हा मात्र ते म्हणत असतात की नाही ऋषिकेश दादा, आम्हाला तिथं कसलाही मान मिळत नव्हता, आमच्या कोणत्याही गोष्टीचा तिथं विचार होत नव्हता, आम्हाला पैशाची गरज नाही हो, पैसे तर प्रत्येक ठिकाणीच मिळतात काम करण्यात, परंतु जो मान गरजेचा आहे ना तो मात्र तुम्ही दिला आम्हाला आतापर्यंत.
आणि आम्हाला आता पैशाची अपेक्षा नाही आहे. तुम्ही ऑलरेडी आमच्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली आहे आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही आम्हाला नक्कीच चांगलं पेमेंट द्याल पुढे भविष्यात. तेव्हा मात्र आता सगळे जे कामगार असतात ते सुद्धा आता तयार झालेले असतात ऋषिकेशसोबत काम करण्यासाठी आणि लगेचच त्यांनी आता ऋषिकेशची कंपनी जॉईन केलेली असते. ऋषिकेशची कंपनी आता सुरू झालेली असते आणि ऋषिकेश खूपच कमी दिवसांमध्ये आता यशाचे शिखर गाठायला लागलेला असतो. त्यांची कंपनी देखील चांगली चालायला लागलेली असते आणि आता सारंग मात्र तिकडे कंगाल बँकेचा मॅनेजर होण्यास सुरुवात झालेली असते. सारंगने नवीन एम्प्लॉई हायर केलेले असतात आणि ते मात्र त्यांना कामाचा काही अंदाज नसतो, ते सारख्या चुका करायला लागतात. आता सारंग मात्र पूर्णपणे वैतागून गेलेला असतो. ऐश्वर्याही वैतागून गेलेली असते. ऐश्वर्याला आता इतकी चीड आलेली असते, इतकी चीड आलेली असते की तिला मात्र आता ऋषिकेशचा खूप राग यायला लागतो. आता ती म्हणत असते की या ऋषिकेशमुळं सगळं झालंय सारंग, तुम्हाला कळतंय ना? तेव्हा मात्र आता दोघेही पूर्णपणे टेन्शनमध्ये गेलेले असतात. स्वतःच्या कंपनीचा पूर्णपणे राज करून घेतलेला असतो. नेमकं पुढं ऐश्वर्या काय करणार हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि आता सयाजीरावची काय हालत होणार आहे, सोबतच तिकडे काय घडलं हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मात्र मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच तुम्ही अजूनही खाली कमेंट केलेली नसेल तर कमेंट देखील करा आणि तुमच्या मनातल्या गोष्टीसुद्धा आमच्यासोबत शेअर करा. पुढील भाग बघण्यासाठी पार्ट 2 अशी कमेंट करा. आपण लवकरच पुढील भाग देखील या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. आणि मित्रांनो, आपण जे ट्विस्ट टाकतोय त्याच प्रकारे मालिका चालते या गोष्टीचा तुम्हाला एक अंदाज आलेलाच असेल. तर मित्रांनो, पुढील ट्विस्टचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.